मी माझ्या महिला क्रांतिकारकांना अभिवादन करते आणि आज तुम्ही आम्ही सर्वजण जिजांना दोन
लांबून कसं येईन भाऊ पुढे जा.
नाही, बरं हे दिसतं, झूम होतं ना.
फोटो एवढं लांब कसं येणार
अभिवादन केलं आहे.
पुढं पुढं समोर.
तिथं जा ना समोर.
या निमित्ताने मला दोन शब्द व्यक्त करायला सांगितलेले
लय
जे माणसं
आहेत.
लांब येत नाही.
खरं तर
प्रेमाचे तेच उपस्थित
असं
जिजांनी आमच्यासारख्या महिलांना, म्हणजे मी माजलगाव याच्यामध्ये मी वंचित घटकातली, म्हणजे काय म्हणतात ना, दलितातली सुद्धा मी फार दलित आणि त्या दलितातली सुद्धा फार दलित आहे.
चालते. नाही नाही नाही. आ आपल्यावर जे जीवापाड प्रेम करते तेच माणसं फोन लावत असते, फोटोग्राफर नाही.
आणि त्या दलित महिलेला जिजांनी काय म्हणतात ना, एक उभा राहण्याची, माणूस म्हणून कसं जगावं, सन्मानाने कसं जगावं म्हणून ती संधी जिजांमुळे मला उपलब्ध झाली.
मग त्याची जाण आहे ना आम्हाला. ज्या ज्याला ज्याला जाण नाही, जाणीव नाही, त्यांना बाई ते म्हणतात.
आणि काय म्हणतात ना, समाजकार्य, समाजसेवा हे जे ह्या ज्या गोष्टी येतात तर ह्या जिजांमुळे आम्हाला माहीत झालं. आम्ही फक्त बाबासाहेबांनी घटना लिहिली, राज्यघटना लिहिली एवढंच आम्हाला माहीत होतं.
आमची लोकांना जाणीव नाही, आमच्या लोकांना जाणीव नाही, जाणीव आहे आपल्या सारख्याला.
परंतु आज आम्ही जे काही व्यावसायिक समाजकार्य करतोय किंवा संविधान प्रचारक म्हणून जे काही आम्ही काम करतोय, आज जिजा गेले मानवी अभियान संघटनेची कार्यकर्ती म्हणून जिजा जिजा होते तोपर्यंत तरी आम्ही बॅनरच्या खाली काम करत होतो, परंतु नंतरच्या काळामध्ये आम्ही बॅनर जरी बदलले तरी मुद्दे तेच घेऊन आम्ही आज काम करतोय आणि याचं सगळं श्रेय जिजांना आहे.
हा? नाही नाही बघू आता ते आपल्याला फोन आपल्याला पालकमंत्र्यांना निवेदन दिलं.
आणि काय म्हणतात ना की हे काम करत असताना आज जे काही महिलांच्या प्रश्नावर आम्ही काम करतोय, दलितांच्या प्रश्नावर जे काही काम करतोय, तर हे सगळे आम्हाला ट्रेनिंग टू ट्रेनर जे गोष्टी असतात ते आम्हाला जिजांनी ट्रेनिंग दिलेले आम्ही कार्यकर्ते.
नंतर ते कसं पालकमंत्री तुम्ही थोडं बघू झालं नाही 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 काम आपलं आता सगळ्यांना माहिती पडली ना.
आता आमच्या नंतरचे कार्यकर्ते जे आहेत तर ते घडायला पाहिजेत, पण ते काही हे नाही, काय म्हणतात त्याला, मर्यादा आलेल्या अशा दिसत आहेत. त्याच्यामुळं मुद्दा हा आहे की आम्ही कुठल्याही बॅनर खाली काम करू, पण हे प्रश्न जे आहेत ते आपल्या जिल्ह्यातले आहेत, तर हे सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे हे सोडवले पाहिजेत.
कोण गावला आहे? कोण गावला आहे?
आज जे काही मला आपल्या याच्यामध्ये तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये व्यसनाचे जे काही लोक दिसतात किंवा दारूसारखे प्रश्न आहेत, जे काही तरुण आपल्या ज्याच्या आहारी गेलेले आहेत, ऊसतोड कामगारांचे जे काही प्रश्न आहेत, ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणाचा जो काही प्रश्न आहे त्याच्यावरती आपल्याला काम उभं करावं लागणार आहे. आणि हे काम करण्यासाठी आपल्याला जिजा आपल्या पाठीमागे आहेत, त्यांचे विचार आपल्या पाठीमागे आहेत आणि आपण कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून येत्या काळामध्ये एकत्रितपणे काम करा.